स्वर्गीय बाळासाहेबांची शिवसेना आमच्या सोबत आहे. ठाकरे गटामध्ये काय चाललं आहे हे चित्र दिसत आहे आणि लोक पाहत आहेत. ठाकरे गटावरचा विश्वास उडाला आहे. काही दिवसांमध्ये ठाकरे गट पूर्ण खाली झालेला दिसेल, अशी प्रतिक्रिया केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली. ते आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये उद्घाटन प्रसंगी बोलत होते.
नुकत्याच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, मुंबई बीएमसीची निवडणूक होत आहे. अशातच ठाकरे गटाचे महिला प्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधी हे भाजप आणि शिंदे गटात जात आहेत.
हे बघा, आता लोकांचा ठाकरे गटावरला विश्वास उडलेला आहे. हे लोकांना कळून चुकलेलं आहे की बाळासाहेबांच्या विचाराची खरी शिवसेना ही सन्माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी आपलं काम करत आहे. आणि बाळासाहेबांनी जो पक्ष स्थापन केला होता त्या पक्षाचे शिवसेना नावाचे चार अक्षर हे आज आमच्यासोबत आहेत. बाळासाहेबांनी निवडलेली धनुष्यबाण ही निशाणी आमच्यासोबत आहे. बाळासाहेबांचे कट्टर हिंदुत्ववादी विचार आमच्यासोबत आहेत आणि बाळासाहेबांना जी लोकांसाठी कार्य करण्याची प्रणाली अपेक्षित होती त्या पद्धतीनं आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब असतील, आमचे सगळे मंत्री आमदार असतील, जिल्हापासून तर गाव पातळीपर्यंतचे सगळे पदाधिकारी असतील, त्या पद्धतीनं आम्ही काम करतोय. तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये हा उबाठा गट पूर्ण रिकामा झालेला असेल.
सर, हे जे आहे.